यंदा दोन हजार पंचवीसचा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आषाढी वारीसाठी एकोणीस जूनला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. हा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यात सव्वीस जूनला आगमन करत असून त्याच दिवशी लोणंद येथे मुक्काम, सत्तावीस जूनला तरडगाव येथे मुक्काम, अठ्ठावीस जूनला फलटण येथे मुक्काम करून सातारा जिल्ह्यातील शेवटचा मुक्काम बरड येथे एकोणतीस जूनला करून सोलापूर जिल्ह्याकडे प्रस्थान करणार आहे. आज सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख तुषार दोशी यांनी सातारा जिल्ह्यातील लोणंद व फलटण तालुक्यातील सर्व पालखी तळाची व पालखी मार्गाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत फलटण प्रांताधिकारी सौ प्रियंका आंबेकर, फलटण तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, डीवायएसपी राहुल दस, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, फलटण नगरपालिकेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्यासह फलटण प्रशासनातील इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. फलटण विमानतळावर पालखी तळाची पाहणी केल्यानंतर एस पी तुषार दोशी काय म्हणाले पाहूया. साहेब, काय सांगाल, आज आपण पालखी तळाची पाहणी केली, पालखी मार्गाची पाहणी केली, कशा प्रकारे नियोजन केले प्रशासनाच्या वतीने?
यावर्षी अ, जी प पाहणी झाली त्यात नियोजन एकच आहे की दरवेळीपेक्षा चांगल्या, जास्त चांगल्या पद्धतीने अ, पाल म्हणजे जी पालखीचं सगळं आगमन आणि गमन झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाविकांची व्यवस्थित स- म्हणजे त्याला काय म्हणू, सेवा सुविधा झाली पाहिजे की लाईनमध्ये दर्शनाचे असो किंवा नंतर दिंडी जाण्याचा मार्ग असतो. दरवेळेला जे प्रॉब्लेम येतात ते यावेळेला जास्त बंदोबस्त वाढवून आणि इतर प्रशासनाच्या मदतीने आम्ही काही सोयी करून कमी करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून पालखी सुखकर होईल.
पालखी अंतर्गत पालखी मार्गाचं काम अपूर्ण आहे.
नाही, ते आत्ता बोलणं झालेलं आहे. त्यांनी ते काम पूर्ण करण्याचं कबूल केलेलं आहे. जेवढं काम ते करतायत तेवढं करून पुढचं काम पॅचिंग आणि लेवलिंग हे करतील असं त्यांनी कबूल केलं आणि ते होईल.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.